आज ब्रह्मांडाला प्रश्न विचारायचा आहे, जो खरं प्रामाणिक वागतो त्याचाच विश्वासघात का होतो? जे रोज व्हिडिओ बघतात त्यांना प्रश्न पडलेला आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. हो, कधी काळी मलाही तो प्रश्न पडला होता की जो प्रामाणिकपणे वागतो त्याचाच विश्वासघात का होतो आणि त्याच्याच वाटेला हे सगळं का येतं? हाच प्रश्न कुलस्वामिनीला विचारते आहे, ब्रह्मांडालाच विचारते आहे. प्रामाणिक माणसाच्या नशिबालाच अपयश का येतं, विश्वासघात का येतो? अपयश नाही, विश्वासघात का येतं? प्रामाणिक माणसाच्या नशिबालाच विश्वासघात का येतो? या प्रश्नाचं उत्तर पाहायचं आहे. कार्ड इतके पटापट पडतायत खाली. ब्रह्मांड म्हणत असेल हा प्रश्न तुला पडलाच कसा? जो प्रामाणिकपणे वागतो, जी व्यक्ती प्रामाणिक असते त्याच व्यक्तीला विश्वासघात का मिळतो? घेऊयात हे कार्ड. डेव्हिल. विश्वासघात मिळतो ना, हेच मिळतं ना सगळं. विश्वासघात मिळतो, नकारात्मक ऊर्जा मिळते, नकारात्मक लोक मिळतात का? हे सगळंच मिळतंय ते का, असा प्रश्न आहे. किंग ऑफ वॉन्ड्स कार्ड बघूया. King of wands, Four of cups, the sun, Seven of cups, the world, Eight of swords, temperance, Eight of wands, King of cups, Nine of swords, Five of cups, the Hierophant, Queen of swords, justice. सगळे जस्टिसचे कार्ड आहेत. द वर्ल्डचं कार्ड आहे, कंप्लीट झाल्याचं कार्ड आहे. Page of pentacles, Three of wands, बॉटमचं हे डेव्हिडचं कार्ड आहे, त्याच्या खालीच द लवर्सचं पण कार्ड आहे, ती पण घेऊया. अजून दोन कार्ड्स. जो प्रामाणिकपणे वागतो त्यालाच विश्वासघात का मिळतो? कार्ड पण ती दोन्ही आलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. अनबिलिव्हेबल असतं कार्ड रिडिंग. जसे प्रश्न, ती ऊर्जा जशी असते ना तसे कार्ड्स पण येतात आणि तशी उत्तरंसुद्धा मिळतात.
Four of Wands, Wheel of Fortune, Queen of Cups. दोन्ही पण कार्ड आले खरंच. खूप क्वचित मी एवढे कार्ड रिडिंग्स करते, खूप अतिशय क्वचित असं येतात, जवळपास नाहीच. आज किती महिने किती दिवस झालेत आठवत नाही, बऱ्याच दिवसांनी म्हणजे नाहीच जवळपास ह्या दोन्ही एनर्जीज आल्यात, एकसाथ आल्यात. The lovers आणि डेव्हिलची एनर्जी आली आहे. जो प्रामाणिक असतो त्याला विश्वासघात का मिळतो? पाहूयात काय उत्तर येतं याचं. या डेकमधून पण मी थोडेसे कार्ड्स घेते. छान वाटते, मलाही असे प्रश्न पडायचे, पण त्या एनर्जीमध्ये मी राहिलेच नाही. तो बदल मी स्वीकारला, त्याच्यातून बाहेर पडलेली आहे मी. पण साहजिक आहे, प्रश्न पडतात असे माणसाला. Thunderbolt, silence, interrogation, innocence, the rival, change. तुम्हाला दाखवते मी कार्ड्स कसे येतात. Morality, mind, playfulness, control, the world आणि the change, wheel of fortune. तिन्ही डेकमधून हे कार्ड आलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एखादी घटना घडल्यानंतर, एखादा काळ संपल्यानंतर, एखादी परिस्थिती संपल्यानंतर काही काळ असतात आपल्या तोंडात, म्हणजे मी पण माणूसच आहे, वाटत नसले तरी आपण असं म्हणतो की हेच माझ्या नशिबात लिहिलेलं असेल, हेच प्राक्तन असेल, किंवा तो एक काळ असेल तो मी भोगला. म्हणजे तो जो काही काळ, थोडक्यात तो पिरियड, टाईम पिरियड एक, ते कालचक्र, कोणत्या परिस्थितीमध्ये कोणते अनुभव, तुमच्याच कर्माची फळं ज्या वेळेस तुम्ही भोगता, कोणत्या कालखंडामध्ये ते काय येतं पुढं. आजच्या प्रश्नाकडे आपण वळूयात की प्रामाणिक माणसाच्या नशिबाला विश्वासघात का येतो? हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याचं उत्तर देण्यासाठी स्वतः ब्रह्मांडाला जर हा प्रश्न केला आहे तर ते स्वतः आहेत, सगळे कार्ड्स आलेले आहेत ते. शिवशक्तीचं पण कार्ड आलेलं आहे, टेम्परन्स आहे, जस्टिस आहे. का हा न्याय असा का?
न्यायदान कसं होतं? The hierophant. चांगलं आणि वाईट जसं तुम्ही म्हणता किंवा जसं तुमच्या नजरेला दिसतंय तसं ते नाही. थोडक्यात परिस्थिती. ब्रह्मांडाला हा प्रश्न विचारला होता तर ते काय उत्तर देत आहेत, काय एनर्जीज देत आहेत ते त्यांना सांगायचंय. त्यांचं असं म्हणणं आहे, मी तुम्हाला देताना भरभरून आशीर्वाद देतो, भरभरून अशी कामं, तुमची जी काही स्वप्न आहेत, जे तुम्हाला करायचं आहे, जी क्रिएटिव्हिटी आहे तुमच्या अंगात, जे तुम्हाला साध्य करायचं आहे ते सगळं मी तुम्हाला देतो, असं ब्रह्मांडाचं म्हणणं आहे. आजचा प्रश्न जर मी त्यांना विचारलाय तर हे उत्तर त्यांचं आहे की मी देताना सगळे मार्ग तुम्हाला खुले करून देत असतो, सगळे मार्ग तुमच्या पुढे खुले असतात, सगळ्या नवीन संधी तुमच्या पुढे असतात, प्रत्येक वळणावर, प्रत्येक वाटेवर या संधी तुमच्या आयुष्यात येत असतात. देणं हे माझं काम आहे, आता तुम्ही काय घ्यायचं हे तुमचं काम आहे. थोडक्यात त्याचं उत्तर असं आहे की मनुष्याच्या समोर बरेचसे ऑप्शन असतात, खूप सारे ऑप्शन्स असतात, खूप साऱ्या संधी असतात, खूप साऱ्या वाट्या असतात. मनुष्य प्राणी त्या प्रत्येक संधींकडे बघतो, त्या प्रत्येक वाट्यांकडे बघतो. मग त्या संधी कशा असतात? येणाऱ्या संधी असं नाही की सगळ्याच चांगल्याच आहेत. जसा प्रश्न आहे की मी प्रामाणिक आहे, अरे तू प्रामाणिक आहेस किंवा अगं तू प्रामाणिक आहेस, पण तुला भेटणारी प्रत्येक व्यक्ती ही प्रामाणिकच असेल का? तुझ्यासमोर येणारी ही कामं ही सगळी चांगलीच आहेत का? की ज्याला आपण म्हणतो 2 नंबर, नाही बाबा मला हे पटत नाही, मला हा शॉर्टकट पटत नाही, अशी प्रामाणिक लोकांची भूमिका असते. त्यांचं म्हणणं आहे की ज्या संधी येतात त्या संधींमधले कोणत्याही विषयाच्या असो, नात्यांबाबतीतल्या संधीच्या असो, कामाच्या बाबतीमध्ये जास्त आले, नात्यांची पण आलेली आहे. हो, हे नात्यांचं कार्ड आहे, ते दोन्ही कार्ड्स आलेले आहेत. थोडीशी मी अजून त्या एनर्जीमध्येच आहे. ह्या दोन एनर्जी कधीच नाही, कधीच बरोबर येत नाही. डेव्हिल आणि the lovers कधीच नाही. आजचा प्रश्नच ब्रह्मांडाला असा पडला आहे की त्यांनी उत्तरच दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी तुझ्यासमोर जे तुझ्या योग्यतेचं नातं आहे तेही मी तुला देतो, आणि अशाही व्यक्ती तुझ्या आयुष्यात येतात की त्या व्यक्तींना तुझं चांगलं चाललेलं पाहवत नाही, किंवा त्यांचा काहीतरी हेतू असतो, त्यांचं काहीतरी उद्दिष्ट असतं की ते तुझ्याकडनं त्यांना साध्य करायचं असतं. म्हणजे थोडक्यात जसं आपण म्हणतो, आणि हे प्रत्येक मानवाला मान्य आहे, हे प्रत्येक व्यक्तीला मान्य आहे, ज्यांनी मला प्रश्न विचारलेला आहे की मी प्रामाणिक आहे, मग माझ्या बाबतीत विश्वासघात का, तर त्यांना सुद्धा ही गोष्ट माहिती असेल, त्यांनी मला नक्की कमेंट करावी. आपण म्हणतो हाताची आपली जी 5 बोटं असतात, 10 बोटं झाली, जी 5 बोटं असतात ती पाचही बोटं सारखी असतात का? नाही. कमी जास्त जाड बारीक प्रत्येक बोटाला त्याचं त्याचं महत्त्व आहे, त्याचं त्याचं व्यक्तिमत्व आहे, त्याचं त्याचं दिसणं आहे, त्याचे त्याचे एक वेगळी स्पंदनं आहेत, त्याचे विचार आहेत. बरोबर? हे वेगळं झालं, हे वेगळं झालं. सांगण्याचा उद्देश हाच की ब्रह्मांड जे उत्तर देत आहेत, जी एनर्जी मला इकडून येते, मी दरवेळेस दाखवत असते इकडून, मी नक्की दाखवेल इकडं म्हणजे काय आहे माझी एनर्जी, आराध्य दैवत आहे ते माझं. देताना तुमच्यासमोर पूर्ण विश्व ते निर्माण करून देतात पूर्ण, की ह्या सगळ्या वाटा तुझ्यासाठी आहेत, कारण तू एक असं काय म्हणायचं, एक प्रगल्भ व्यक्तिमत्व, एक सुंदर व्यक्तिमत्व आहेस, तुझं कर्म तितकं सुंदर आहे की तुला खूप साऱ्या वाटा आहेत. आता हे जे ऑप्शन्स आहेत, या ज्या वाटा आहेत, काम करताना तू कोणतं काम करावंस, तू कोणती संधी निवडावी, तू कोणत्या व्यक्तींबरोबर जावं, हे ब्रह्मांडाने आपल्यावर सोडलंय, म्हणजेच तुमच्यावर सोडलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की देणं हे माझं काम आहे, त्या दिलेल्यातलं काय घ्यायचं हे तुमचं काम आहे. बरं, आपण प्रत्येक गोष्ट असे म्हणतो, वाईट घडलं तरी म्हणतो की हे माझ्याच कर्माचं फळ होतं, हे माझ्याच नशिबात लिहिलेलं होतं. चांगलं घडलं तरीसुद्धा म्हणतो हे चांगलंच, हे घडायचंच होतं. तर असं का? जे ऑप्शन्स आत्ता मलाही या प्रश्नाचं उत्तर मला कळतंय की जसं त्यांनी संधी दिलेल्या असतात तुम्हाला की तुम्ही कोणता मार्ग निवडावा, कोणत्या व्यक्ती निवडाव्यात, नातं निवडताना तुम्ही कोणतं नातं निवडावं, हे पूर्णतः तुमच्यावर अवलंबून असतं. त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे, आपण हो मी सुद्धा आले त्याच्यात, त्यावेळेस ज्यावेळेस संधी आपल्यासमोर येतात, तुमच्यासमोर ज्यावेळेस संधी येतात, त्यावेळेस थोडंसं थांबून त्या संधींचा योग्य दृष्टीने शांत राहून आत्मचिंतन करून ती संधी काय आहे, ती व्यक्ती काय आहे, हे केल्यानंतर काय होईल, ह्या व्यक्तीबरोबर जोडल्या गेल्यानंतर काय होईल याचा विचार केला पाहिजे.
याचं थोडंसं चिंतन केलं पाहिजे, त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. शांत झाले मी पण, स्तब्ध झाले थोडा वेळ. म्हणजेच काय होतं, ज्या वेळेस मानवाच्या समोर त्या गोष्टी येतात, ही रिअल फॅक्ट आहे, त्यावेळेस ती समोरची व्यक्ती अशी होते की बापरे मला एवढं मिळतंय, तो पटकन ॲक्शन घेऊन मला काय हवंय. आणि सर्वसाधारण व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती, हो प्रत्येक व्यक्ती पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा दिसण्यावर भाळते. प्रत्येकाने प्रामाणिकपणे मला उत्तर द्यायचंय, दिसण्यावर. दिसणं वेगळं, असणं वेगळं. असणं म्हणजे काय असतं हे कधी माणसाला कळतं? ज्यावेळेस त्याला अनुभव येतात. ज्यावेळेस त्याला अनुभव येतात त्यावेळेस तो बघतो, अरे बापरे हे मला मिळालेलं काय होतं, मला काय हवं होतं, मी काय आहे आणि मला काय मिळालंय. या गोष्टींकडे तो कधी बघतो? त्यावेळेस बघतो ज्यावेळेस त्याला खरा अनुभव येतो. त्यावेळेस त्याला कळतं की दिसणं काय होतं आणि असणं काय आहे. खूप मोठा अर्थ, खूपच मोठं प्रिडिक्शन आहे आज माझ्यासाठी सुद्धा, खूप मोठं प्रिडिक्शन आहे. ब्रह्मांडात क्लिअर उत्तर देत आहे ते, क्लिअर. तुझ्या पुढे खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण आणि ते स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतात, ते स्वतः तुम्हाला सांगतात की तू कोणतं काम केलं पाहिजे. ब्रह्मांडाचं म्हणणं आहे की त्यांनी तुम्हाला परिपूर्ण बनवलेलं आहे, तुम्हाला तेवढं ज्ञान आहे आणि ते स्वतः तुमच्याबरोबर आहे. आई जगदंबा स्वतः आहे तुमच्याबरोबर, त्यांचे कृपाशीर्वाद आहेत. जे तुमचं श्रद्धास्थान आहे ते तुमच्या अवतीभोवतीच आहेत. त्यांचं म्हणणं आहे मी स्वतः तुझ्याबरोबर आहे, तुला ज्ञान आहे, चांगल्या गोष्टी पारखण्याचं ज्ञान आहे तुझ्याजवळ, मग ते वापरायचं कोणी? जे ब्रह्मांड मार्ग दाखवतायत ते स्वतः दाखवतायत, त्याच्याकडे लक्ष आहे का तुमचं? नाही. तुमचं कोणत्या गोष्टींकडे लक्ष आहे? बापरे माझ्यापुढे किती किती संधी आल्यात, बापरे काय काय संधी आल्यात माझ्याकडे, याच्याकडे तुम्ही पाहताय. पण कोणत्या ना कोणत्या मार्गांनी ते तुम्हाला दाखवत असतात, थोडं थांब, विचार कर, हे तुझ्यासाठी आहे, हे तुझ्यासाठी योग्य आहे. पण ते जे योग्य आहे त्याच्याकडे त्याचं लक्षच नाही आहे, बिलकुलच लक्ष नाही आहे, त्याचं लक्ष बाकीच्याच गोष्टींकडे. वा वा किती छान मिळते. अगदी प्रामाणिकपणे, अगदी प्रामाणिकपणे मला सगळ्यांनी सांगायचं की हो हे असंच होतं की नाही. खूप छान आई जगदंबेचे आधार कधी आभार मानते मी त्यांचे, कधी नमस्कार माझा त्यांना. कधीच असं झालं नाही की मी त्यांना प्रश्न विचारले आणि त्याचं मला उत्तर त्यांनी दिलेलं नाही. सरळ सांगतायत ते की तुमच्यासमोर संधी येतात, चांगल्या येतात, वाईट येतात, चांगल्या व्यक्ती येतात, वाईट व्यक्ती येतात, पण तुम्ही सारासार त्या गोष्टींचा विचार न करता, तुमच्या मनाच्या अंतरंगाचा विचार न करता, मी स्वतः तुमच्याबरोबर आहे, मला जोडले जा. मेडिटेशन कशाला करायचं? ब्रह्मांडाला प्रश्न विचारा की हे योग्य आहे का? मेडिटेशन का करायचं? अंतर्मन काय सांगतंय? अंतर्मन हे कायम योग्यचा मार्ग दाखवत असतो. मेडिटेशन नक्की करून बघा, नक्की अनुभव घ्या. आपण म्हणतो माझं मन सांगतच होतं तरीसुद्धा मी हे केलं. ते मन म्हणजेच त्यांनी एक प्रकारची दिलेली ती एनर्जी असती, तो एक प्रकारचा सिक्स सेन्स असतो, तो प्रत्येकाजवळ असतो. पण काय होतं, ज्यावेळेस नवीन सुरुवात असते, असं तरुणपण, असं सळसळतं रक्त असतं, त्यावेळेस ती अवस्था अशी असते, तरुण अवस्था, बाल अवस्था, की पटकन निर्णय घ्यायचे आणि ॲक्शन घ्यायची, की त्याच्यावर थांबून त्या गोष्टींचा विचार करून तेवढं अनुभव म्हणा किंवा तेवढं एक परिपक्वता आलेली नसते त्यावेळेस. मग त्यावेळेस काय होतं, ते निर्णय तसे घेतले जातात, ते निवडलं जातं आणि मग जे निवडलं जातं, मग थोडे दिवसांनी मी म्हटलं ना, ते नातं असू, तुमचं एखादं काम असू, तुम्ही काम करताय, तुम्हाला कामं करायचे, ते काम करत असताना एंजल्स, ते ब्रह्मांडाने तुम्हाला सांगितलंय, बाबा तू असं कर, तू हे काम कर, मी तुला जे दिलंय, जे तुझ्या योग्यतेचं आहे ते मी तुला दिलंय, ते तुझ्या हातात आहे, ते तू कर, प्रामाणिकपणे कर, तू प्रामाणिक आहेस, पात्र आहेस त्याला, तर ते काम तू कर. पण तुमचं लक्ष कुठे, जे दिलंय, जे हातात आहे त्याच्याकडे नाहीये, जे त्यांनी दिलेलं आहे, हातात आहे, तुमच्या नशिबात, ते त्याच्याकडे नाही, जे नाहीये, जे दूरवर आहे, ते अचीव कसं करायचंय तिकडे लक्ष आहे. एवढं सांगण्याचं तात्पर्य हे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही द्यायचं काम माझं आहे, काय घ्यायचं हे काम तुमचं आहे. थोडक्यात तुम्ही किती त्यांच्याबरोबर जोडले जात आहेत हे काम तुमचं आहे. आता त्याच्यावरनं पण प्रश्न येतील, आम्ही कसं ओळखायचं, असं होत नाही.
ज्या ब्रह्मांडातच गाठी मारलेल्या असतात असं म्हणतात. हो, ते म्हणतात की हो, तशी नाती असतात, खरं प्रेम असतं, खरी व्यक्ती, प्रामाणिक व्यक्ती जी तुमची वाढच करते, जी तुमच्यासाठी योग्य आहे, अशा गाठी त्यांनी स्वतः बनवलेल्या असतात. आणि हेही तुमच्यासमोर असतं. नाण्याच्या दोन्ही बाजू असतात ना, तशा दोन्ही बाजू असतात. मग या दोन्ही बाजूंमधलं तुला पारखून घे ना की चांगलं काय, प्रामाणिक कोण आहे, आपलं कोण आहे आणि आपला फायदा करून घेणारं कोण आहे, आपल्या आयुष्यात अशी कोणती नकारात्मक ऊर्जा आहे, ही वाईट वृत्ती आहे, हे ओळखण्याची ताकद तुझ्यात आहे, मग ती तूच ओळखायला पाहिजे. पण काय होतं, मी सांगितलं तसं ही एनर्जी ती आहे की माणूस एवढ्या साऱ्या संधी समोर आल्यानंतर फटाफट मी काय घेऊ आणि कसं घेऊ, समोर आल्यानंतर जे डोळ्याला ॲट्रॅक्टिव्ह, जे आकर्षित करतं, ह्याच्यात जास्त फायदा आहे, हे जास्त सुंदर आहे, हे जास्त आकर्षित आहे, तेच माणूस सगळ्यात पहिल्यांदा घेतो. जिथे सारासार सगळ्या दृष्टीने विचार होतो तिथे शक्यतो त्याची फसवणूक होत नाही, कारण अनुभव त्याच्या पाठीशी असतात. तो अनुभवानी त्या गोष्टीकडे बघत असतो, तो त्या गोष्टीला वेळ देतो. थांब, तू बोलतोयस, तू आलायस माझ्याकडे, पण थांब, मला बघू देस तू काय, असा तो शांतपणे बघतो. तो त्याच्या अंतर्मनाने प्रत्येक गोष्टीकडे बघतो, कुठल्याही गोष्टीसाठी निर्णय घेत नाही. पण आपलं कसं होतं, मिळालंय, स्टार्स माझे आहेत, ती ताकद माझ्यात आहे, अचीव करायची ताकद माझी आहे, तर मी बिनधास्त पुढे पाऊल टाकत राहणार, मी बिनधास्त पुढे टाकत राहणार. याचं पडसाद असे होतात. मग जे वाट्याला येतं ते, जर ही एनर्जी आयुष्यात येत असेल, डेव्हिल एनर्जी, नकारात्मक, की जिथे विचार केला जात नाही तिथं तुम्ही त्या बंधनामध्ये अडकता. या बंधनामध्ये हे कार्ड्स इथं तुम्हाला दिसत, ही साखळी आहे, हे बंधनात अडकवतं. निगेटिव्ह एनर्जी कायम बंधनात अडकवते. आणि हे कार्ड मला साखळी दाखवून द्या, इथं बंधन दाखवून द्या, इथे कुठेही बंधन नसतं, कारण हे परमात्म्याने बांधलेलं नातं असतं, परमात्म्याने बांधलेली गाठ असते. बंधनं कुठे असतात तर इथे नकारात्मक ऊर्जा ही तुम्हाला बांधून ठेवते. एकदा तुम्ही त्याच्यात अडकला की तुम्ही त्याच्यातून सहजासहजी बाहेर येऊ शकत नाही, अशी ही ऊर्जा असते. मग त्याच्यामध्ये त्या बंधनामध्ये अडकल्यानंतर ह्या साखळीत तुम्ही आक्रंदत राहता. तुमच्या रात्री रात्री ह्या विचारांमध्ये जातात की माझं काय चुकलं, मी कुठं चुकलो किंवा मी कुठे चुकले, मी या बंधनात का अडकले, मलाच हा विळखा का, माझ्याच बाबतीत असं का घडलेलं आहे.
त्यावेळेस पस्तावा असतो, पश्चाताप असतो खूप साऱ्या, की हे सारे जे समोर आलेली प्रलोभनं आहेत, त्या संधी आहेत की मी काय करून बसलो, मी हे काय घेऊन बसलो, मी हे कुठलं कर्म करून बसलो, मी कोणाचं ऐकून बसलो. असं नाही की वाईटच ऊर्जा आहे, अशा ऊर्जा पण आहेत ज्या व्यक्ती आलेल्या संधींचा सगळ्या परीने विचार करून, सारासार विचार करून निर्णय घेतात. कुठलीही गोष्ट मानसिक किंवा भावनिक स्तरावर किंवा जे डोळ्याला दिसतंय त्याच्यावर भाळून न जाता <clears throat> निर्णय घेतात, ती एका उच्च स्तरावर जाऊन बसतात जिथे भावनांना नुसत्या जागा नाही, तिथे तुमच्या भावना, तुमचं कर्म, म्हणजे थोडक्यात की भावनांच्या आहारी न जाता एक व्यवहारिक व्यक्तिमत्व ते असतं. तू जसा आहेस, जशी परिस्थिती आहे तसा मी आहे, असं ते व्यक्तिमत्व बनतं. अतिशय सुंदर उत्तर आहे. आणि कळतं, हे जे प्रश्न विचारतात त्यांनाही माहिती असतं की त्यांचं काय चुकलेलं आहे. त्यांनी स्वतःलाच या पिंजऱ्यामध्ये कैद करून घेतलं, स्वतःच्या भोवतीच या साखळ्या घालून घेतल्या आहेत, ते कुठेतरी मनात कोरलेलं आहे. ही वेळ काय येते ह्याच्यामध्ये गेल्यानंतर थंडरबोल्ट, ज्यावेळेस सगळं उद्ध्वस्त होतं, संपून जातं सगळं, त्यावेळेस माणसाला अशी जाग येते आणि त्यावेळेस तो आक्रंतो, म्हणजे इतका तो मनातल्या मनात घुसमटत राहतो की काहींचा अक्षरशः आग बबुला की का माझ्याबरोबरच का, मीच का. तर ह्याचं उत्तर आहे की बाबा देताना तर तुला सगळं दिलं होतं, काय घ्यायचं आणि काय करायचं हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे. किती घ्यायचं, कुठे थांबायचं, किती अडकत जायचं, कोणत्या परिस्थितीवर, कोणत्या गोष्टीवर कसे निर्णय घ्यायचे हे पूर्णतः तुझ्या कृतीवर अवलंबून आहे. काही बदल आयुष्यात एखादा मोड गेल्यानंतर नंतरही ते सजग करतात, ते जागं करतात, ते थांबवतात, ते तुम्हाला न्याय देतात. जस्टिस असतोच असतो की बाबा ते समोर घेऊन विचार, तुला काय करायचं होतं आणि तुला काय मिळालंय, याचं त्यांचंसुद्धा याच्याकडे पूर्ण लक्ष असतं. पण हे जे बदल होतात, हे जे कालचक्र फिरतात, या बदलांचा पण स्वीकार केला पाहिजे. ते बदल मनापासून मान्य केले पाहिजे. स्वतःची चूक आहे, ही चूक आहे माझी की मी ही दिशा निवडली किंवा मी या बंधनात मी स्वतःहून अडकलो, हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. तो बदल तुम्ही मान्य केला पाहिजे. ते न्याय करताना स्वतःची चूक मान्य केली पाहिजे. त्यावेळेस ते नक्कीच तुम्हाला त्याच्यातून बाहेर पाडतात.
जितक्या लवकर तुम्ही त्याच्यामध्ये की नाही हे काय म्हणतो आपण, हो मान्य करायचं हे की माणूस त्या परिस्थितीमध्ये जाताना या एनर्जीमध्ये असतात बहुतांश लोक. मेडिटेशन करा असं मी का सांगते, ज्यावेळेस मनाची अवस्था अशी असते ना, गोंधळलेली असते, बांधलेली असते की कळत नाही तुम्हाला काय होतंय. कळत नाही म्हणण्यापेक्षा असं होत नाही कधी की कळत नाही. कार्ड्स, मी सारखे कार्ड्स शोधते कारण कार्ड्सच तसे आले. तुम्ही स्वतःलाच बांधून घेतलंय, तुम्ही सुटणार नाही का ह्याच्यातून? सहज सुटू शकता, पण स्वतःच्या डोळ्यालाच पट्टी बांधून ठेवली की खरं बघायचंच नाही आहे मला, की मी कसं अडकलोय आणि मी कसं सुटणार आहे ह्याच्याकडे मला बघायचंच नाही आहे, तर ते काय करणार आहेत? याच एनर्जीमध्ये राहिला, माझ्याच बाबतीत हे का, मीच का, तो का जोपर्यंत राहतो ना तोपर्यंत आयुष्यातले ब्लॉकेजेस कधी संपत नाहीत, ते वाढत जातात, दिवसेंदिवस ते वाढतच जातात. कारण झालेला बदल, घडलेली कृती तुम्ही मान्य करत नाही. ठीक आहे, एखादी गोष्ट घडलेली आहे, चुकलेली आहे, तिथं मीच चुकलो, त्याच्यावर टाकून उपयोग नाही. ते तुम्हाला देतात, पण मी माझ्या कृतीने ते घेतलेलं आहे, नशिबाने दिलंय, पण माझ्या कृतीने मी काय घेतलंय? नशिबाने देताना मला दोन्ही दिलंय, हेही दिलंय जे माझ्या योग्यतेचं आहे, मुक्त स्वच्छंद शुभाशीर्वाद आहेत, हे कुठलंही बंधन नाही या नात्याला. आणि हे असं आहे की फक्त नकारात्मक ऊर्जा की जी फक्त जखडून ठेवते, बांधून ठेवते, अशी गत आणते की जखमी करून टाकते, काय करावं कळत नाही. तर यातलं काय घ्यायचं ते कर्माने मी ठरवतो. मग ब्रह्मांड म्हणतं, ती आदिमाया आदिशक्ती ब्रह्मांड जे तुमचं आराध्य स्थान जे आहे ते म्हणतात, अरे बाळा, देताना तर मी सगळं दिलं, तू सगळं मागितलं, मी सगळं दिलं, त्यातलं काय घ्यायचं हा सर्वस्वी तुझा विचार आहे. कर्म, मला असं वाटतं की हे वाक्य आजही खोटं नाही. जे माणसाच्या आयुष्यात घडतं ते त्याचं स्वतःचंच कर्म असतं की जे त्याच्याच पुढं उभं राहतं. मग ते कर्म त्याच्या याच आयुष्यातलं, याच जीवनातलं किंवा पास्ट लाईफमधलं, मागच्या पास्टमधलं त्याचं कर्म असतं, तेच त्याच्या पुढं उभं राहतं. तिथे ब्रह्मांडाला दोष देऊन उपयोग नसतो. पटतंय का बघा नक्की कमेंट्स. मी या व्हिडिओच्या कमेंट्सचा नक्की वाट बघेन. थोडीशी मी पण आत्ता भावनिक झाले म्हणतेल किंवा इतका खोलवर विचार तुमच्यामुळेच मी आज तुमचे आभार मानते की तुम्ही हा प्रश्न मांडला, तो विषय मी आज घेतला.
मलाही कधी असं कळलं नव्हतं, त्या ह्याने मी गेले नव्हते तिथे. हो, त्यांचं म्हणणं आहे चांगलं वाईट प्रत्येक गोष्ट तुला मिळते, तू काय घ्यायचं तू ठरवायचेस. मला असं वाटतं की ह्याच्यात बऱ्यापैकी खोलवर आणि समोर कार्ड्स आहेत, असंही नाही की मी माझ्या मनाचं. अतिशय सुंदर आणि खरंच म्हणजे ह्यांनी सगळं काय ते सांगितलं आणि समोरच आहे सगळं. ब्रह्मांडाचे खूप खूप आभार. नेहमीप्रमाणेच जे काही वाईट घडले ते माझं कर्म आहे आणि जे काही छान घडतंय, चांगलं घडतंय ते माझे आराध्याचे कृपाशीर्वाद आहेत. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला याचं उत्तर मिळालं आहे का आणि तुम्हाला ते मनापासून मान्य आहे का.